You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. पारनेर तालुक्यातील सुपा येथे माजी आमदार निलेश लंके यांची सभा सुरू असताना सभेतील नागरिकांनी काढता पाय घेतल्याने माजी आमदार लंके साहेबांवर नागरिकांना थांबविण्यासाठी विनंती करण्याची वेळ आली. विशेष म्हणजे हे सगळं पारनेर तालुक्यात पाहायला मिळाले. हे विशेष पाहुयात ATV न्यूजच्या हाती आलेली ही काही क्षणचित्रे.
हो साहेब, एक मोजून 15-20 मिनिटात संपून टाकू सगळं. एक 10-15 मिनिटं महत्वाच्या मला सूचना द्यायच्या नेमक्या. हे बाहेर जे चालले आलेत नुसते, तर महत्वाच्या सूचना देणं अपेक्षित होतं. ते जरा अनिल राव इकडे ना, इकडे पहिला इकडे 10-15 मिनिटं कळ काढा ना, परत आपलं येणंच नाही होणार तालुक्यात. त्यामुळे इकडे ना जरा महत्वाच्या सूचना द्यायच्यात ना तुम्हाला. मला काय जे सांगायचं ते जर ऐकायला नसतं तर काय मग उपयोगच काय? नुसतं काय गाड्या आणि गर्दी दाखवायला नाही आपण गोळा केलं.
Bureau report, ATV news, Ahmednagar.